नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. त्याचप्रमाणे आपल्या Amruta Ware vlogs या चॅनलवरती सुद्धा. तर आता दुपारची वेळ झाली आहे आणि दुपारच्या वेळी आलेली थोडंसं सिलाई काम करायला वरती, कारण दुपारच्या वेळी झोपण्यापेक्षा म्हटलं चला काहीतरी दुपारच्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा. तर थोडेसे ड्रेस होते फिटिंगचे वगैरे, चला म्हटलं बाहेर देऊन त्याला 100-200 रुपये फिटिंगला एक्स्ट्रा देण्यापेक्षा घरच्या घरीच आपण सिलाई करून फिटिंग करून घ्यावी, कारण माझ्याकडं मशीन आहे आणि मग काही हरकत नाही करायला आपलं आपलं. तर मशीन खूप दिवसांपासून त्याला ऑइलिंग वगैरे केलं नाही, डेली वापर होत नाही, कधीतरी फिटिंगला वगैरे असंच वापर होतो मशीनचा, कारण मला कपडे शिवायला तेवढा वेळ भेटत नाही. आणि तसं मी शिकले होते सिलाई, पण आता विसरून गेले त्याला खूप दिवस झालं. आणि शिव झाल्यानंतर तो लहान असल्यामुळे मग नंतर वेळ नाही भेटला. मम्मी पप्पा नंतर इथून गावाला शिफ्ट झाले आणि सगळी जिम्मेदारी घराची मुलांची माझ्यावर आली, त्याच्यामुळे मग सिलाई माझी सुटली. कंटिन्यू शिवत असं राहिले असते तर आतापर्यंत खूप छान ट्रेन झाले असते मी, आणि माझे माझे तरी कमीत कमी कपडे मी शिवून घेतले असते, कारण ब्लाऊजची शिलाई आता द्यायला परवडत नाही. 500 रुपयाची साडी असली तर ब्लाऊज 400 रुपये शिलाई घेतात, त्याच्यामुळं असं आता खूप पश्चाताप वाटतो की कंटिन्यू ठेवायला पाहिजे होतं, कमीत कमी माझे तरी शिवून घेतले असते मी. पण काही फरक पडत नाही. आता परत नव्याने सुरुवात करते आणि प्रयत्न करणार आहे पुन्हा एकदा ब्लाऊज वगैरे स्टार्ट करायचा. पण काय होते ना, व्लॉग, इंस्टाग्राम, यूट्यूब ह्याच्यातून आणि घरकाम, मुलांचा अभ्यास, त्याशिवाय नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार करते, या सगळ्यातून वेळ भेटत नाही आहे. तरीसुद्धा प्रयत्न करणार आहे, जेव्हा किंवा वेळ भेटेल नक्की शिवणार आहे. तर चला मग आता त्या दिवशी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं, मी पार्सल मागवलं होतं, ऑनलाईन ड्रेस घेतलेले, त्या ड्रेसला थोडीशी फिटिंग टाकायची, ते एक कॉर्ड सेट मागवला होता, त्याला पण थोडीशी फिटिंग टाकायची, तर ती फिटिंग टाकून घेते. आणि आमच्या इकडचं वातावरण सध्या तुम्हाला दाखवते, खूप पाऊस पण येते, वारं पण सुटले, मध्ये मध्ये ऊन पण पडते. आणि चला मग व्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. तर इथं वरच्या रूममध्ये, माझ्या मशीनच्या रूममध्ये बसलेली मी सिलाई करत. तर झाडं बघा किती हलतायत, हवा सुटलेली, खूप जास्त हवा सुटलेली, त्याच्यामुळं थंड वाटते. आज फॅनची वगैरे गरज नाही आहे. आणि असं मस्त खिडकी उघडी ठेवली आहे इथं, आणि खिडकीच्या समोर बसून चालू आहे माझी सिलाई. कोणती पण वस्तू चालू राहते ना तरच ती चांगली राहते, बंद राहिली का मग ते बिघडते सगळे. आणि आता हिचा वापर नसताना सुद्धा हिचं सेटिंग बिघडलेले, कसं काय माहिती. आता मला कदाचित हिला घेऊन जावं लागेल रिपेरिंगला किंवा सर्व्हिसिंगला. तर ही ऑइल करून घेते मी सगळीकडं, जर चांगली झालीच तर काही गरज नाही पावसा पाण्याचं घेऊन जायची. आणि मला कोणीतरी लागतं, मग एकटीला घेऊन जाता येत नाही, खूप जड राहते ही. आणि आरवीला सुद्धा एवढी जड मशीन पकडून पाठीमागं बसवायचं मला थोडंसं रिस्की वाटतं, म्हणून आता छानपैकी ऑइल वगैरे करून घेतलेले, तर थोडंसं सिलाई करून ट्राय करून बघते दुसऱ्या कपड्यावरती, कारण नवीन ड्रेसवरती सिलाई केलं ना तर ऑइल लागण्याची शक्यता आहे, म्हणजे ऑइल लागूनच जाणार आहे, कारण ऑइल टाकलेलं असल्यामुळं थोडं सुरुवातीला ऑइल हे लागतंच. म्हणून मग ट्राय करून बघते दुसऱ्या कपड्यावर, चांगली आली तर मग आज माझं काम होऊन जाईल, नाही आली तर मग काम बिघडूनच जाणार आहे.
आता बघते हा कॉट सेट मला थोडासा आतून फिट करायचा होता. हा आहे ना ॲक्च्युली लूजच असतो, म्हणजे ह्याचा पॅटर्न असाच आहे लूजवाला, पण तो खूपच जास्त लूज आहे, मलाच कसं तरी वाटतंय ते, म्हणून मग थोडंसं आतून मला याला फिट करायचा होता. जर झालं तर ठीक, नाही झालं तर बघूया आता काय होतं ते याला. आणि ते त्या दिवशी मागवलेले ड्रेसेस मला आतून सिलाई करून घ्यायची होती, थोडेसे लूज येतात पोटात आणि कमरेत म्हणून. तर आता बघते काय होतं ते. एक तास झालं मी ऑइलिंग करते, सुई चेंज करते, परत काय काय रिपेअरिंग करते थोडंफार, पण मशीन काय चालली नाही. दोन ड्रेससुद्धा नीट झाले नाहीत फिटिंगचे, सतत धागा तोडतीये, म्हणून आता सिलाई अर्धवट सोडून देते. आणि आता 5 वाजले, त्याच्यामुळे खाली जाऊन आवरायला घेते. आता मला उद्या जाऊन मशीन घेऊन जावी लागणार आहे रिपेअर करायला, थोडंसं सर्व्हिसिंग वगैरे करावं लागेल, कारण तेवढी चालत नाही, मधून मधूनच चालते, कधीतरी बंदच राहते. थोडंसं करावं लागणार आहे, काही समजत पण नाही त्यातमध्ये काय होतंय नेमकं, काय प्रॉब्लेम आहे काय ते. चला तर आता सिलाईचं काय काम झालं नाही आणि अजून एक काम बाकी होतं, ते म्हणजे ना हे फ्रीजमध्ये मला रोज दिसत होतं असं मसाले वगैरे सांडलेले आणि सगळं अस्ताव्यस्त झालेलं होतं, म्हणून मग मला ते एक्सपायर झालेले मसाले बाजूला काढायचे होते आणि हे साफ करून घ्यायचं होतं. तर मग म्हटलं चला आता आहे थोडासा वेळ तर हे काम करून घेऊया, कारण नंतर माझी दुसरी कामं चालू झाली ना तर मला घरात म्हणजे एवढं डीप क्लिनिंगला लक्ष तर येत नाही, म्हणजे रेग्युलरचं रोजचं रुटीनच होत नाही. म्हणून मग जेव्हा वेळ असतो तेव्हा मग मी अशी कामं करूनच घेते. तर आता हे फ्रीजचं जे कप्पे आहेत ना ते काढते मी, काढून त्याला धुवून घेते व्यवस्थित आणि हे क्लीन करून घेते वरचं. आणि मुलं असतात ना, मुलं खूप विचित्र नमुने आहेत माझे, ते काहीतरी काढत ठेवत राहतात, सांडत राहतात, काही पण करत राहतात. मसाले बिसालेसुद्धा कशाला लागतात त्यांना काय माहिती. तर आता हे काढून मी धुवून घेतलेले, व्यवस्थित पुसून घेतलं आणि लगेचच ठेवून देते. त्याला वाळत बिळत ठेवायला काही जमणार नाही, कारण असं पण पाऊस चालू आहे कंटिन्यू आणि काय वाळणार पण नाही ते. मग चांगलं एका कपड्याने कोरडं करून घेतलं आणि मग ठेवून देते. तर नेल पॉलिशच्या बॉटल मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण त्या मग सुकत नाहीत आणि अगदी छान राहतात खूप दिवसापर्यंत, म्हणून मग नेल पॉलिशच्या बॉटल फ्रीजमध्येच ठेवलेल्या असतात. त्याचप्रमाणे मसाले आणि चिंचसुद्धा चांगली राहते, खराब होत नाही. गावाकडनं दिलेली मम्मींनी, सांबरमध्ये मी थोडीशी वापरते म्हणून चिंच थोडीशी आहे ती फ्रीजमध्येच ठेवलेली आहे. बाकी मसाल्याचे पॅकेट वगैरे आणि एक्सपायर झालेले सुद्धा मसाले कधी कधी ना कॉर्नफ्लावर वगैरे लागतं आपल्याला आणि तेवढं यूज होत नाही पूर्ण आणि ते शिल्लक राहिलेलं तसंच पडून राहतं, म्हणून मग मी ते सुद्धा काढून टाकले. आणि ह्यांना खूप हौस आहे काही फिश करी मसाला आणि काही मसाला आणायची, तर मग ते सुद्धा पडून राहतं, मग ते सुद्धा मी सगळं काढून टाकलं, कारण तेवढा वापरच होत नाही आणि ते एक्सपायर होऊन जातात. मग डीमार्टला गेलं की त्यांचं एक एक पॅकेट घ्यायचं आणि टाकायचं चालू राहतं. तर आता इथं चहा ठेवलेला आहे छानपैकी, चहाची वेळ होऊन गेलेली. आणि भांडे बघा, सकाळी घासलेले भांडेसुद्धा सुकले नाही, म्हणून आता ही भांडी ना शेवटी मी वैतागून पुसून घेते आणि चांगल्या एका कॉटनच्या कपड्याने कोरडी करून व्यवस्थित ट्रॉलीत ठेवून देते, कारण मग ट्रॉलीला सुद्धा ओली भांडी ठेवल्याने काट चढायची शक्यता असते आणि चढतोच काट, म्हणून मी ओली भांडी कधीच ट्रॉलीमध्ये लावत नाही.
तर आज खरंच थोडासा रिकामा वेळ होता, म्हणून मग थोडी पडलेली सडलेली कामं केली. सिलाईचं बघितलं पण ते काही झालं नाही. किचनमध्ये फ्रीज, ते फ्रीजमध्ये रोज दिसायचं मला ते सांडलेलं आणि ते सगळं खराब झालेलं, ते साफ केलं. आणि आज नेल पॉलिश लावून घेतली. खूप सारे आहे तेवढं करते, पण मला नेल पॉलिश लावायला वेळ भेटत नाही. म्हणजे फार आवडतं मला पण नाही भेटत. आणि अशाच लाईट कलरच्या आवडतात मला, म्हणून मग नेल पॉलिश लावून घेतली. आरूला सुद्धा लावून दिली, मी लावली पायाला हाताला. रिकामा वेळ राहतो तेव्हा मेहंदी, नेल पॉलिश या गोष्टींची आठवण येते. किंवा घरातली, म्हणजे आधी असं व्हायचं, कसं असतं ना लग्नाच्या अगोदर किंवा मुलं बाळ नसतात तोपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या आठवतात की चला रिकामा वेळ आहे, काहीतरी करून घेऊया, फेशियल करावं किंवा काहीतरी केसांना मेहंदी किंवा काही लावावं, हाताला नेल पॉलिश वगैरे अशा गोष्टी तेव्हा लक्षात येतात. किंवा चला आज या मैत्रिणीकडे जाऊ, त्या मैत्रिणीकडे जाऊ, काहीतरी रिकाम्या वेळेत करू, असे उद्योग सुचतात. पण आता थोडंसं वेगळं असतं, जिम्मेदारी पडलेली असती, त्याच्यामुळं ते सगळं डोक्यात सुद्धा येत नाही आता. पण आज खूप दिवसांनी रिकाम्या वेळेत नेल पॉलिश लावून घेतली. आणि तसं तर झालेलं आहे आता स्वयंपाक करायचा टाईम. मग आता जाते किचनमध्ये, पण म्हटलं जाऊ दे, आरू घेऊन आलीच होती, मम्मा मला लावून दे म्हणून आरूला लावून दिले. तिने पाची बोटाला 5 कलर लावले वेगळे वेगळे, आणि मी हे अशा एकच कलर लावून घेतला. थोडंसं शायनिंग आहे ह्याला आणि असं लाईट कलर आहे, छान वाटतो मला, असाच आवडतो. आणि कपडेसुद्धा मला लाईट कलरमध्येच आवडतात. तर माझी मैत्रीण मला नेहमी म्हणत असते की हे काय असलं जुन्यासारखं घालायचं, पण काय माहिती प्रत्येकाची सवय असते. मला भडंग कलर अजिबात आवडत नाहीत, लाईट कलरच आवडतात, छान वाटतं थोडंसं. म्हणजे प्रत्येकाचे आपलं आपलं आवड निवड असते. मला तर लाईट कलरच आवडतात, नेल पॉलिश, कपडे वगैरे. तेवढे जास्त डार्क कलर मी घालत नाही, म्हणजे शक्यतो मला पटकन आवडतात ते लाईट कलरच, डार्क कलरकडे माझं लक्षच जात नाही असं होतं. तर प्रत्येकाची आवड निवड असते, माझं मला छान वाटते थोडंसं.